जोहार मंडळी, जय आदिवासी. आपण पोहोचलेलो आहोत आज डहाणूतील सोनावला या गावामध्ये आणि सोनावला गावातील आज गौर विसर्जन आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल, गौर विसर्जन करण्यासाठी घेऊन जात आहेत आणि आदिवासी पारंपरिक पद्धतीने ढोल ढोलावर या ठिकाणी नाच उत्कृष्ट असा आपल्याला पाहावयाला मिळतोय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोनाळे गावातील गौर विसर्जन कशा पद्धतीने करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
जोहार, जय आदिवासी. आज आपण डहाणू तालुक्यातील सोनाले खुबरोकपाडा या गावामध्ये आलेले आहोत आणि या ठिकाणी आज गौर विसर्जन कशा पद्धतीने करणार आहेत हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि सुंदर अशी गौरी गीतही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळतील. या गौर विसर्जनामध्ये मोठ्या संख्येने स्त्रिया उत्साहाने गौर उत्सव साजरा करताना आपल्याला पाहावयास मिळतात. तसेच स्त्रियांच्या जोडीजोडीने पुरुषांचीही उपस्थिती या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला पाहावयास मिळतात आणि अतिउत्साहाने गौर बसवण्याचा आणि गौर विसर्जन करण्याचा उत्सव मोठ्या आनंदाने करताना आपल्याला पाहावयास मिळत आहे.
सोनाळे खुबरुकपाड्यामध्ये घराघरामध्ये बसवली जाणारी गौर विसर्जनाच्या दिवशी एकत्र करून नाचत गाजत आदिवासी सांस्कृतिक नाचासोबत आधुनिक डीजे नाचाबरोबर गौर विसर्जन करण्यासाठी नेताना आपल्याला गावातील सर्व स्त्री पुरुष, काका मामी, तरुण तरुणी विसर्जन करायला जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
लांब लांब पोरी गाबा गाबा पोरी गाबा गाबा. गोला गोला पोरीवाला गोला गोला. तुझवर डोला पोरी बारीक पासून तुझवर डोला.
आंब्याची काय एरूच्या जोडा पोरी, आंब्याची काय एरूच्या जोडा. दारा काशी मांडवा तरी पोरी, दारा काशी मांडवा तरी. मांडवाची ते गिनग पडीन पोरी, मांडवाची ते गिनग पडीन. लावली लसूण पोरी, हात गेला ते पडली बसून.